तुमचं स्वागत आहे. तर आता लागलेला आहे उन्हाळा. उन्हाळा म्हटलं की खूप गरमी होती आणि गरमी झाली की आपल्याला थंड काहीतरी घ्यावं असं वाटतं. तर आता आपण याच्यासाठी मी घेतलेले बघा ताक. इथे कमीत कमी हे तीन ग्लास ताक आहे. इथे आपण घरी करून घेतलेले ताक आहे, कारण इथे आपल्याला फ्रेश ताकाचाच वापर करायचा आहे. शक्यतो घरचंच ताक घ्यावा, कारण बाहेरचं जे आपण मार्केटमधून आणतो हे दोन तीन दिवसाचं ताक असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते नकोसं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही ते घरी ताक तयार करून घ्यायचे. तर याची पण मी रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे बघा. तर इथे मी घेणारे साहित्य एक काकडी. इथे मी अगदी गावरान काकडीचा वापर केलेला आहे. तर काकडी घेताना आपल्याला गावरान काकडी घ्यायची आणि वरचे जे सर्व साल हे पूर्ण आपले इथे काढून घ्यायचे, कारण काल याचं कारण असं आहे की ती कडू आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. आणि जर तुमची काकडी ही कडू असेल तर तुम्ही इथे हिला कट करून तर इथे कट करून आपल्याला ही काकडी इथे चेक करून घ्यायची. आणि जर थोडा कडवटपणा असेल ना तर तुम्ही या पद्धतीने जर केलं तर तुमची जी काकडी आहे ना ती कमी कडवटपणा याच्यामध्ये नाहीसा होतो बघा. मी इथे थोडंसं कोथिंबीर घेणार आहे, पुदिना पान. इथे आपण आपल्या पद्धतीने थोडेसे कमी जास्त असेल तर तुम्ही इथे मेजरमेंट घेऊ शकता. इथे मी अर्धा हिरवी मिरची घेणार आहे, खूप जास्त हिरवी मिरची नको आपल्याला. इथे आपल्याला आल्याचा तुकडा तुकडा वापरायचा आहे आणि हे आलं घेताना आपल्याला अगदी कमी वापरायचं, कारण याच्यामुळे आपल्या ताकामध्ये खूप जास्त तिखटपणा येऊ शकतो. त्याच्यामुळे अगदी किंचित इथे आपण हे आलं यूज करणार आहोत. आणि इथे आपल्याला वापरायचं आहे अर्धा चम्मच सेंद्रिय मीठ वापरायचं आहे बघा. याच्यामुळे ना खूप छान टेस्ट लागते आपल्या ताकाला, त्याच्यामुळे इथे तुम्ही सेंद्रिय मीठ आवश्यक घाला. जर तुमच्याकडे सेंद्रिय मीठ नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल. आणि इथे आपण टाकणार आहोत जिरे, आणि हे जिरे आपल्याला भाजून याची आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची. आपण करून जर ठेवलं तर आपण कधी पण ही वापरू शकतो, त्याच्यामुळे मी ती पावडर करून घेतलेली बघा. आता हे आपण इथे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे घेणार आहे एक चम्मच दही. तर एक चम्मच दही याच्यासाठी वापरायचे, जे आपण ताक करणार आहोत मसालेदार त्याला आपल्या दह्यामुळे ना खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे तुम्ही इथे एक चम्मच दह्याचा वापर करा. तर काय झालेलं आहे, मी जेव्हा व्हिडिओ करत होते तेव्हा माझा सर्व व्हिडिओ झाला पण तो सेव्ह झाला नव्हता, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सर्व साहित्य सांगितले. तर मी याच्या अगोदरच तुम्हाला सांगते, मी इथे हे तयार करून घेतलेलं होतं. तर अगदी मिक्सरला इथे पा पाण्याचा वापर न करता मी इथे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण आता हे आपल्या ताकामध्ये छानपैकी ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायचं म्हणजे आपल्याला एक संघ करून घ्यायचं आहे. एक संघ केल्यानंतर याची टेस्ट खूप छान लागते. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेली ती मिरची खूप कमी घाला, मिरची आणि आलं, कारण खूप तिखट व्हायला नको. त्याच्यामुळे मी इथे अर्ध्या मिरचीचा वापर आणि कमी एक छोटासा तुकडा आल्याचा घेतलेला आहे बघा. तर चला आपण आता छानपैकी ते मिक्स करू. आता मी हे मिक्स करून घेते छानपैकी. सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं ताक टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं.
तर इथे तयार झालेलं आहे आपलं मसाला ताक, तुम्ही बघू शकता. तर बघा किती छानपैकी ते आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला घट्ट हवं असेल तर इथे घट्ट किंवा आपल्याला पातळ हवं असेल तर इथे आपण थोडासा पाण्याचा वापर करू शकतो. आता इथे मी छानपैकी याला मिक्स करून घेतलेले आहे. तर आता हे तुम्ही दुपारच्या वेळेस पिण्यासाठी घेऊ शकता आणि फ्रीजमध्ये तुम्ही थोडंसं थंड होण्यासाठी पण ठेवू शकता. जर तुम्हाला खूपच थंडगार हवं असेल तर तुम्ही इथे थोडं बर्फाचा तुकडा पण वापरला तरी चालेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.